Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पंढरपूर येथील धनगर समाज आरक्षण आंदोलनास माणमधील धनगर समाजानं दिला पाठिंबा, तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन. पंढरपूर इथं मागील अनेक दिवसांपासून चाललेल्या धनगर समाज आरक्षणाच्या लढ्याला शुक्रवारी माण तालुक्यातील धनगर समाजानं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन पाठिंबा दिला. यावेळी अर्जुन तात्या काळे, बाळराजे वीरकर, अमृत चौघुले, डॉक्टर प्रसाद ओंबासे, महेश करचे, सचिन पुकळे, अण्णासो कारंडे, दादासाहेब माळवदे, रघुनाथ भिसे, सुशांत जानकर, उमेश मडके, दादासो काळे, शिवाजी बरकडे यांच्यासह धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्या निवेदनात असं म्हटलंय की गेल्या कित्येक दशकांपासून धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी लढत आहे. मात्र सत्ताधारी पक्ष समाजाला फसवत आहे. सर्व राजकीय पक्ष फक्त आश्वासन देत असल्याने हा प्रश्न अद्याप सुटला नाही. सध्या पंढरपुरात येथील आंदोलनकर्त्यांनी धनगर आरक्षणासाठी आत्महत्येचा प्रयत्न केला. त्या अनुषंगानं बहुजन समाजातील जबाबदार घटकांचा विचार करून धनगर समाजाला एस टीचं आरक्षण द्यावे. राष्ट्रपतींच्या माध्यमातून आरक्षण अंमलबजावणीची प्रक्रिया पार पडावी. केवळ कागदांचा खेळ करून समाजाला झुलवत ठेवू नका. अन्याय केल्यास येत्या आठ दिवसानंतर दहिवडीत आमरण उपोषण करू, असा इशाराही धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी दिलाय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एकोट एकोट, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, जय मल्हार. मी बाळराजे विरकर, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. मी आज समस्त सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जे राज्यव्यापी आंदोलन पंढरपूर येथे सुरू आहे, त्या पंढरपूर येथील उपोषणासाठी सम समर्थनात त्यांच्या समर्थनात आम्ही आज तहसील मान तहसील येथे निवेदनाद्वारे त्यांना समर्थन म्हणून एक निवेदन दिले आहे. तसेच यापुढे ज्या आरक्षणाच्या राज्य समन्वयक समिती जो आम्हाला आदेश देईल तो आदेश आम्ही त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि जोपर्यंत आमच्या आरक्षण एस टी आरक्षण सर्टिफिकेट जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आम्ही आरक्षणाची लढाई.
करसे, जांभुर्णी, तालुका माण.
अ, खरं तर धनगर आरक्षणाचा प्रश्न हा स्वातंत्र्यापासून प्रलंबित आहे. मागील दहा वर्षापासून बघतो की या धड्याला अ, या लढ्याला धार आलेली आहे, परंतु विविध राजकीय पक्ष अ, धनगर समाजाला फक्त आर आरक्षणाचं गाजर दाखवून झुलवत ठेवण्याचं काम करतायत. कोणीही राज्यकर्ते आले तरी अ, कागद कागदपत्रांच्या कचाट्यामध्ये आटू अडकवून धनगर समाजाची फसवणूक करतायत. आम्ही अ, मी खरं तर धनगर समाजाचा नाही आहे, परंतु दोन हजार चौदाच्या जो धनगर सम आरक्षणाचा जो लढा उभा राहिला होता त्यामध्ये मी सक्रियपणानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी भाग घेतलेला आहे. आजही आम्ही फक्त धनगर समाजाचेच कार्यकर्ते नाही तर बहुजन समाजातले इतरही कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही दहिवडी तहसीलदारांना अ, अ, माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले तहसीलदारांच्या मार्फत आणि त्यामध्ये आम्ही मागणी करतोय की कागदपत्राच्या कुठल्या कचाट्यात किंवा कुठल्या तर खोटे नाटे आश्वासन देऊन धनगर समाजाची यापुढे फसवणूक तुम्ही करू नका. घटनात्मक मार्गानं जे टिकणारं आरक्षण आहे आणि जी घटनात्मक प्रक्रिया आहे की राज्य शासन जी प्रक्रिया पूर्ण करून केंद्र शासनाला त्याची शिफारस करेल आणि केंद्र शासन संसदीय मार्गानं राष्ट्रपतींना त्याची शिफारस करेल आणि त्या पद्धतीनं धनगर समाजाला अ, टिकणारं जे सं अ, जे घटनेमध्ये आहे त्या पद्धतीचं आरक्षण दिलं जाईल. यासाठी आम्ही सर्व अ, बहुजन समाजातले इतर कार्यकर्तेसुद्धा धनगर समाजाच्या या लढ्यामध्ये सक्रियपणे सहभागी राहणार आहोत आणि जो धनगर समाज निर् निर्णय घेईल घेईल या आरक्षणाचा लढा उभारण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही सक्रियपणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून अ, ताकदीनं उभं राहू.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.